घडलेली असेल. त्यामुळे ह्या मलबार हिल मतदारसंघातून नामांकन पत्र सादर करण्यासाठी जे मानसिक खच्चीकरण मराठी लोकांचं जे केलं जात आहे वर्षानुवर्ष, त्याला झुगारून आज आमच्या एका कार्यकर्त्याने धाडस केलेलं आहे आणि त्याबद्दल रवींद्र ठाकूर यांचे आपण खास अभिनंदन केलं पाहिजे. कारण आमच्या समोरचे जे उमेदवार आहेत ते कोण आहेत आपल्याला वेगळं सांगायची आज गरजच नाही. दोघंही करोडपती आहे, एक अब्जोपती आहे. आज ते अब्जोपती होते आणि केव्हा झाले हा संशोधनाचा विषय नक्कीच आहे. कारण ते इथले भूमिपुत्र किंवा इथले स्थानिक तर नाहीच आहे. त्यांची सर्वांची पार्श्वभूमी जर आपण तपासली तर ते आपल्याही जन्माच्या नंतर इथे आलेले असतील, कदाचित तुमच्याही जन्माच्या नंतर आलेले असतील. एवढी तरुण मंडळी इथे जमलेली आहे. परंतु आज ते आपल्यावर जे वर्चस्व गाजवतात आहे त्यामागचं कारण आपण संशोधनाचा विषय नक्कीच आहे. कारण